नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक वीस ते चोवीस सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक वीस, तेवीस व चोवीस सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकवीस व बावीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक वीस, तेवीस व चोवीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकवीस व बावीस सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान एकोणतीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील पाच दिवसात किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एक्क्याण्णव ते पंच्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकाहत्तर ते पंच्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पाच ते सहा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी कोल्हापूर जिल्ह्यासाठी व जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक बावीस व तेवीस सप्टेंबर रोजी कोल्हापूर जिल्ह्यासाठी व जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक वीस ते चोवीस सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक वीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकवीस, बावीस, तेवीस व चोवीस सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता शहाऐंशी ते एकोणनव्वद टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता पंच्याहत्तर ते एक्क्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी नऊ ते अकरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक एकोणीस, वीस, एकवीस, बावीस व तेवीस सप्टेंबर रोजी सांगली जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सांगली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक वीस ते चोवीस सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक वीस व तेवीस सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकवीस, बावीस व चोवीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक वीस व तेवीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकवीस, बावीस व चोवीस सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता ऐंशी ते चौऱ्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता अडुसष्ट ते त्र्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पाच ते सात किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यासाठी व जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक वीस व बावीस सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यासाठी व जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यामध्ये व जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भेंडी. भेंडी पिकावर काही ठिकाणी फळे पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. नियंत्रणासाठी किडलेली फळे मातीमध्ये पुरावीत. फवारणीसाठी डेल्टामेथ्रिन दोन पॉईंट आठ टक्के ई सी दहा मिली किंवा लॅम्बडा सायहॅलोथ्रिन पाच टक्के ई सी सहा मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात मिसळून आलटून पालटून फवारणी करावी. पाच टक्के निंबोळी अर्काची अधूनमधून फवारणी करावी. दहा ट्रायकोकार्ड प्रति हेक्टर या प्रमाणात वापरावेत. पशुधन. तज्ज्ञ पशुवैद्यकांच्या सल्ल्याने जनावरांमध्ये जंत निर्मूलन करून घ्यावे. जंत निर्मूलन झालेले असल्यास लाळखुरकत या रोगाच्या प्रतिबंधासाठी तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने लसीकरण करून घ्यावे. पुढील तीन ते चार दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. इशारा कालावधी दरम्यान जनावरे चारावयास नेणे टाळावे. जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत. धन्यवाद.